आपली कुलस्वामिनी आहे, दुर्गा माता आहे आणि दुर्गा माता मंडळ नवरात्रोत्सव आयोजित या ठिकाणी नवरात्रोत्सव आपण केलेला आहे. 9 दिवस, 10 दिवस गरबा खेळले. आज आपला घट आहे, हा घटाची उद्या घट हलवायचा आहे. आज दसरा आहे. दसऱ्याच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज ना गरबा खेळायला या तुम्ही. हा, ह्या हा साडी काढ, ह्या साडीमध्ये या. तुम्हाला आपण पैठणी देऊ. पैठणीचा तुम्हाला. अरे, गोंधळी तर आपल्या ओळखीचे निघाले. नमस्कार. भांगलूच्याकडे गेलेलो तुम्ही?
हा.
मागच्या वेळेस आपणच केलं होतं लाईव्ह ना तिथे?
हो.
हा. पुन्हा लाईव्ह घेतलं.
तुमच्याकडे पाहिलंच नाही.
<laughs> इथे जायला, इथे जायला मी. हा, छान होऊ द्या गोंधळ.
अंबाबाई धावून आली.
थांबा थोडा वेळ, थोडा थांबा.
आई राजा
इथे या बसायला.
तुळजापुरी आराध्याचा झाला या मेळा. ए तुळजापुरी गोंधळाचा जमला या मेळा. आणि आई ग अंबाबाईच्या दारी वाजे.
आई ग अंबाबाईच्या दारी वाजे संबळाला.
तुळजापुरी आराध्याचा झाला या मेळा. तुळजापुरी गोंधळाचा जमला या मेळा.
अंबाबाई, आई ग अंबाबाई दारी आलो गोंधळाला.
हो आयानो बायानो तुम्ही घ्या ग दर्शना. आई अंबाबाई जाईल रुसून.
आई ग अंबाबाई.
हो आयानो बायानो तुम्ही घ्या ग दर्शना.
आयानो बायानो तुम्ही
जाईल रुसून.
आई ग अंबाबाई.
बाणावर तेल घाली अंबा सावळी ग, दिवटीवर.
तेल घाली आंबा सावळी ग आई गंबा बाईच्या दारी वाजे संबळ, आई ग अंबा बाईच्या दारी वाजे संबळ.
अंबाबाईच्या दारी वाजे संभळ, आई ग अंबाबाईच्या दारी वाजे संभळ, बाईच्या दारी वाजे संभळ.
हो आनंदी आनंद होई माझ्या मनात, आई अंबाबाई मंत्र दे ग कानात.
अंबाबाई, आई ग अंबाबाई,
हो हो आनंदी आनंद माझ्या मनात, आई अंबाबाई मंत्र दे ग कानात.
आई ग अंबाबाई मज घेई ध्यानात, आई ग अंबाबाई मज घेई ध्यानात.
आ मानवर तेल घाले आंबा सावळी ग, मानवर तेल घाले आंबा
बसावळी ग अंबाबाई, आई ग अंबाबाईच्या दारी वाजे संभळ, आई ग अंबाबाईच्या दारी वाजे संभळ.
आई हो पाटच्या ग पारमरी कोंबडा रवला, आई अंबाबाई शिव उदग बोलला.
अंबाबाई, आई ग अंबाबाई शिव
हो पाटच्या ग पारमरी कोंबडा रवला, आई अंबाबाई शिव उदग बोलला.
बाई शिव उदळा, आई ग अंबाबाई शिव
महादेव शेख अंबाबाईचा घाली गोंधळ ग, महादेव शेख अंबाबाईचा
बाईचा घाली गोंधळ ग अंबाबाई तुझ, आई ग अंबाबाईच्या दारी वाजे संभळ, आई ग अंबाबाईच्या दारी वाजे संभळ.
आई अंबा ए तुळजापुरी रंगाचा जमला या मेळा ग, तुळजापुरी गोंधळाचा
जमला या मेळा ग बाई तुझी वाजे संभळ, आई ग अंबाबाईच्या दारी वाजे संभळ, आई ग अंबाबाईच्या दारी वाजे संभळ, आई ग अंबाबाईच्या दारी वाजे संभळ.
आई राजा उदे.
देव दे.
ये की.
बस ना रे.
मस्त, खूप छान. आपल्याला नाव सांगा परत एकदा.
हॅलो हॅलो.
नाव सांगा.
हा,
आरतीची वेळ झालेली आहे, तरी विभागातील
नाव.
महादेव शेगर,
सर्व रहिवाशांनी व मंडळाच्या
कुठून आला तुम्ही?
बारामती.
सभासदांनी मंडपात उपस्थित राहावे.
बारामती. मागच्या वर्षी यांची शूटिंग चालू होती आणि यांची मुलगी लाईव्ह बघत होती.
आरतीची वेळ झालेली आहे. आरती झाल्यानंतर त्वरित
हा
ते 40,000 व्ह्यू झाले होते व्ह्यूज.
गरबारस चालू करण्यात येईल, याची सर्व गरबा रसिकांनी व देवी भक्तांनी नोंद घ्यावी.
आणि लकीली ती तिकडनं लाईव्ह बघत होती.
हा,
आरतीची वेळ झालेली आहे, तरी विभागातील सर्व रहिवाशांनी व मंडळाच्या सभासदांनी मंडपात उपस्थित राहावे.
<laughs> खूप छान. बारामतीवरनं हे आलेले आहेत आणि खूप छान गोंधळ केला आहे. जय दुर्गा माता मित्र मंडळ आयोजित छान असा या ठिकाणी गोंधळ झालेला आहे देवीचा. कुलस्वामिनी आमची आणि प्रत्येक वर्षी या तुम्ही. धन्यवाद.
बर बर, ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद.
आता आरती करूया आपण.
जय दुर्गा माता मित्र मंडळ आलेल्या सर्व देवी भक्तांचे व गरबा रसिकांचे हार्दिक स्वागत.
ही आपली कुलस्वामिनी आहे दुर्गा माता. खूप सुंदर आणि देखणी देवी आपली.
आरतीची वेळ झालेली आहे, तरी विभागातील सर्व रहिवाशांनी व मंडळाच्या सभासदांनी मंडपात उपस्थित राहावे.
आणि आता आपण आरती करूया. सोबत आहेत गोंधळी आहेत आज सोबत. गोंधळांच्या हस्ते आता आरती होणार आहे.
पुढे टाक.
आरती भेटू का? आरती बोलणार तुम्ही? आरती ऐक ना, यांना बोलायला द्या.
दादा, मग तुम्ही बोला.
नाही नाही, हा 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 हा.
बोल तुम्ही, बोल तुम्ही.
मागे असेल ना, मागे मागे.
सर छोटे अभी तक छोटे.
देवट्याला तेल घालणं खूप भाग्याची गोष्ट आहे.
लावला का फोन?
आपल्या जय दुर्गा माता मित्र मंडळाचे अध्यक्ष या ठिकाणी संदीप परब आणि वहिनी आहेत, त्या आरतीला आज पूजेला बसले होते आणि आरतीचा मान त्यांना दिलेला आहे. आजच्या आज दसरा आहे. दसऱ्याच्या शुभेच्छा बरं का दादा, खूप खूप शुभेच्छा दसऱ्याच्या तुम्हाला. छान वाटलं तुम्हाला भेटून. तुम्हाला मी व्हिडिओ बघितला होता त्यांच्या भांगऱ्यांच्या इथून.
हा हा, बरोबर.
<laughs> मी कामावर होतो, नाही तिकडे आलो असतो.
हा
हां, त्या दिवशी ऑफिसला होतो.
आरती
ते सकाळीच केला.
हा हा,
पहिली आरती, दुसरी आरती, तिसरी आरती.
हां,
पाहून रे असं
मग मोबाईल जवळ पकडा थोडासा आवाज
चांगला तर वाजवतो.
हे माईक
माझी चालतो बस. हे लगेच दिलं नाही ना, लगेच घेऊन टाक.
चला मोर मोर, चला चला मोर, चला.
2 मिनिटं माझी चालतो.
नाही, बस झालं. टाक थोडं वेळानं टाक.
हा समोर ते समोर ओपन करून दे. एक गाणं होऊ दे, एक गाणं वाजव ना. हा दे दे, अंगात आले, अंगात आले. खंडोबा खंडोबा खंडोबा.
जय मल्हार. देवाची माझ्या सोन्याची
जय मल्हार.
देवाची माझ्या सोन्याची रे, देवाची माझ्या सोन्याची रे, राऊर देवाला मल्हारी. देवाची माझ्या सोन्याची रे, राऊर देवाला मल्हारी.
देवाची माझी सोन्याची जेजुरी.
गेला बसला घोड्यावरी, गेला बानुबाईच्या घरी. हे बसला घोड्यावरी, गेला बानुबाईच्या घरी.
बसून घोड्यावरी देव बाणाबाईच्या घरी.
बाईच्या घरी राहून साखरे, हरावर देवलाल मल्हारी.
पाणी तेल घालायला बस, खाली बस, खाली बस.
बाईच्या घरी राहून साखरे, हरावर देवलाल मल्हारी.
तेल टाकायचं त्याच्यात. वाटी आहे. हा याला होतं हळूहळू होतं. मागे मागे हो.
बाण माझा घोड्यावरी.
जय मल्हार.
जय मल्हार.
एक कोट चांगले.
बस बस बस.
माफ करा. भंडारा भंडारा लावा.
येळकोट. भंडारा भंडारा भंडारा.
जय मल्हार. या सोडून जागा.
काका ब्लॉगर आहे तुम्ही?
सांभाळून सांभाळून.
नाव काय चॅनलचं?
लावा का बरोबर बाय तुम्ही उठून.
लाईक आणि सबस्क्राईब, लाईक आणि सबस्क्राईब करा काकांच्या चॅनल करा.
आरती
आरती ओ वाळू.
आंबाचा
जमेल ना तुला?
हातात आंबाचा कर्पूर हातात खंडाचा गोंधळ आणि मंदिरात. आंबाचा पांढरा पोत, खंड प्रगट झाला
आरती ओ वाळू.
हे माऊली राजा हो अंबाबाई, माऊली राजा भवानी माऊली शिवाईला, माऊली राजा दानाच्या फुले आरतीला. आरती मन भाई अंबाबाई रे माझा. जय देव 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 काही वंदिन चरण देवी पाहिलं तुले प्रेमी पूजा
वाळीन म्हणे नमा. त्वमेव त्वमेव बंधू सखा त्वमेव, त्वमेव विद्या धनं त्वमेव.
बोलाई जय अंबे माते की जय, शिवमल्हारी राय बोल तुळजा भवानी माता की जय. बोला बोला, नाव सांगायचं. झाडाला चौथ्या झाला पाहिजे. जय. लावा हळदी कुंकू लावा लगेच. नाव सांगितलं की हळदी कुंकू लावायचं. हळदी कुंकू लावा, दोन्ही लावा. हा, ह्याला लावलं का? हा, करा शांत करा वारी. हा, काय करा, ही ताट द्या कोणाकडे. आरती फिरवा. आरती आधी आधी देवीला द्या आरती.
खूप छान आरती आणि गोंधळ झालेला आहे. बारामतीचे वाघे आहेत, गोंधळी आहेत आणि विशाल आरती घे. विशाल आज खूप छान. इकडे बघ, तो ड्रेस बघू दे मला, शर्ट. खूप हा विशाल आहे. तो नाव सांग, तुझं नाव काय?
विशाल मिलिंद डोळा.
ओके.
राहणार अलिबाग.
राहणार कुठे जातो?
सांग ना. गावाचं नाव सांग ना तुझ्या.
गजानन परब.
गाव कोणतं आहे?
ए अलिबाग.
अलिबाग होणार तू?
नाही.
अलिबागचं गाव आहे तुझं? ओके.
ते आमची इथं मावशी राहते ना तिथं अलिबाग.
आणि खूप छान ड्रेस घातलेला आहे तू आज, नवीन ड्रेस घातलाय, छान.
लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
धन्यवाद. तुझं नाव सांग.
बाकीचे टी शर्ट घालून आलेले.
हा, तू फक्त छान हा, नवीन कुर्ता घातलेला आहे विशालने.
नवीन मी कुर्ता घालून आले.
झाली.
आणि रोज 9 दिवस 10 दिवस रोज होता.
पुढे जाऊ, पुढे जाऊ. तू उभा राहा.
एवढा घेतो का रे? थांब थांब ए, थांब थांब, ठेव इथे.
एक एक दे, तुझ्या हाताने दे, तुझ्या हाताने दे.
तोडून तोडून दे भाई, मोठ्या मोठ्या.
संपले.
नाव घ्यायला लागतं का त्यांना विचारा. हे गाठ सोडायची का पुढे?
हा, इथं मात्र उतरायचं.
नाव घ्यायला लागतं ना?
नाव घ्या ना.
हा, घेणार घेणार ते.
इकडे लावायचं.
पुढे.
डीजेला बोल ना, डीजे चालू करा.
तू पण जा ना वरती.
आणल्याच नाहीत कोणी.
मला सोडाई मला जा आल्या मार्गाला जीवाला मी दे प्रपंचाला आई राज सदानंदी
हे उदे.
आम्ही 11 दिवस झाले बोलतो.
इकडे इकडे.
खायच्या केसाला लावायची मी.
बोल बोल.
माईक घ्या, माईक.
हे माईक द्या, माईक माईक प्लीज.
हॅलो, आता काय करायचं? हा नारळ आहे का नाही? हॅलो, ह्याच्यात हवा असते बरं. हा नारळ उघडला घ्यायचा असतो, दोघांनी हात झाकायचा. त्यातली हवा जर गेली तर 500 रुपये द्यावा लागेल. होतं. हवा असते ना, त्यातली हवा जाऊन द्यायची नाही. हवा गेली की तुम्हाला 500 रुपये द्यावा लागेल. ओके, मी नारळ उचलणार आहे, तुम्ही दोघी दोघा झाकायचा. हवा गेली की 500 द्यायचा.
हे माईक दे इकडे, माईक दे.
माईक दिलेला आहे
हा हा.
चला, दोघांनी असं झाकायचा, दोघांनी लगेच असं झाकायचा. हो, चला.
आधी हवा घालवून टाक.
ठेवा, ठेवा.
असं नीट ठेव ना, ते पण दिसतंय.
हॅलो हॅलो
हा.
हॅलो, कृपया कालवा करू नका, शांत राहा, शांतता राखा, कृपया कालवा करू नका.
नाव घे.
असं 500 रुपये ठेवा मग.
अगं बोल ना.
आहे का नाही?
बोल.
हा, असेल तर हा, फटाफट.
गड जिंकले शक्तीपेक्षा युक्तीने, संदीपरावांचं नाव घेते प्रेमापेक्षा भक्तीने.
मग 500 रुपये ठेवा. दंड आहे मग, दंड आहे. तुम्हाला दंड आहे.
देवा मोहर लबाडी नाही करायची.
हा.
नसेल तर 100 500 रुपये ठेवा.
शिवरायांचे भाविक आम्ही, भगवे आमचे रक्त, मानसीचे नाव घेतो मी शिवरायांचा भक्त.
येते येते येते, छान छान.
हा, काय करायचं, त्यांना साखर चारायची. तुम्हाला तुम्हाला हा, बघा बरं किती बसते ते अंदाज घ्या ते. हा, तुम्ही आता त्यांना चारायची हो. ब्रदर. हा. नाही, आता संपलं. सोनं दिलं का? मानधन ठरलेलं पैसे जिलेबी संपली का रे?
अरे हो, दसऱ्याच्या शुभेच्छा. हा, माझं पण घ्या.
खाली उतरल्या परत वरती चढणार नाही गुडघ्यानी, आपल्याला जमत नाही ना.
जेवण बोलायचं.
दसऱ्याच्या शुभेच्छा तुम्हाला.
उठायचं, दर्शन घ्यायचं, उठून दर्शन घ्यायचं.
ये ग गोंधळाला.
आई जगदंब जगदंब जगदंब. हा.
दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला सर्वांना. हा, दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. 1.25 लाख हो गया अभी सोना, 1.25 लाख.
नाही दिलं सोना, मी म्हटलं देत नाही. बघ बाबा, तुला सोना घे आणि भरपूर.
दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. हे घ्या, माझं घ्या. दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. हे घ्या सोनं. ये ग गोंधळाला, ये गोंधळ मांडला.
तुम्हाला नाव घ्यायला लागला आता.
संपतराव पत्नी या नात्याने.
हॅलो.
तुझा गोंधळ मांडला, ये ग गोंधळाला, ये गोंधळ.